अजून.
आल्यावर कर ना.
सूचना येते काय यायचं ते.
पाणी येते का, आले का ते? मला जे सुचलं ते म्हणा कसं. हं?
Channel. Welcome to my channel.
आले नाही. आले दोन मिनिटे. आले, आले. थांब, म्हणजे का पाहू दे.
सूचनाच नाही नाही ना दीदी, कान कान ना.
नेटवर्क प्रॉब्लेम आहे.
नाही हो बाई.
सामान्य ते काही गरज नाही दिली.
सूचना पण नाही ना.
कोणाच्या चॅनलवर घेतली?
कोणाच्या बॅचाने?
बाबाच्या चॅनलवर लाईव्ह येते.
केला.
किती? अरे, ते का ना पाहू दे. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराया. बहीण भावांनो, तुमचं स्वागत आहे. माझं चॅनल मोनिटायझर झालं तुमच्या पाच आशीर्वाद.
टाळ्या.
तुमच्या पाच आशीर्वादानं. धन्यवाद दादा.
पायाच्या आशीर्वादानं कसं होईल बरं?
तुम्ही सपोर्ट केला म्हणून आपल्या सर्वांच्या चॅनल मॉनिटाईज झालं.
तुमचा सपोर्ट असाच राहू द्या बहीण भावांनो. धन्यवाद दादा, बहीण भावांनो, तुमचा माझ्या पाठीशी आशीर्वाद राहू द्या. लाईक करा जा, कमेंट करा. बटन दाबा आणि मला सांगा काही.
लाईक करा, कमेंट करा. तुमचा आशीर्वाद पाठीमागे आहे म्हणून माझं चॅनल मोनिटायझर झालं. धन्यवाद दादा.
कुठे?
नमस्कार.
कोणता दादा आहे?
जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराया. माझ्या ताईंनो, माझ्या बहिणींनो, माझ्या आईंनो, लाईक करत जा.
बंद करा एकदा.
चालू.
बंद केला का? केला का?
Bye bye.
कवाय?
गरीबाले तुमचा सपोर्ट आहे म्हणून झाले मी. असेच लाईक करा जा, कमेंट करा.
आई, आई म्हणणार.
काय म्हण, थांब, बंद कर.
काय नको.
हॅलो, पहिले.
तूच बोलता.
तुमचा आशीर्वाद असाच गरीब बहिणीच्या पाठीशी राहू. पुण्याले किल्ले माझे बाप. तुम्हाला गरीब बहीण.
माझ्या बहीण भावाला आनंद झाला नाही का? कमेंट करून एखाद्या तरी माझ्या बहिणींना नाहीतर माझ्या भावांना सांगा.
आम्हाला कमेंट नाही आहे ना.
जेव्हा वाचाय कोण नसेल तेव्हा काय मम्मीने केली.
आले, आले. अभिनंदन.
कोणी?
दादा का बाई?
ही एवढी मोठी महाराणी इथं बसली.
जेव्हा
धन्यवाद वर्षाताई कमेंट केल्याबद्दल. हे
ए सॉरी, अभिनंदन दिल्यावर.
बाई का दादा?
दादा.
हाय दादा.
जेवला का? चहा पाणी झाला का?
चहा पाणी झालं का तुमचं संध्याकाळचं?
सायंकाळचं.
बरं, जेवण तर नाही झाले, म्हणजे कसं स्वयंपाकच राहिलेला आहे पण.
त्याचं नाव झाकरी आहे.
हा.
त्याचं नाव झाकरिया. झाकरिया.
कोण म्हणलं? कोण म्हणलं?
ती कमेंट आहे ना, ते म्हणते माझं नाव झाकरिया आहे. झाकरिया नाव ते
अहो नाही हो बाई, आडनाव असेल.
झाकरिया नाव, माझं नाव झाकरिया आहे. झाकरिया स्पेलिंग मिस्टेक तर नाही?
खालचं काय?
माझं नाव व्हिडिओ मध्ये घ्या, घे. झाकरिया दादा नमस्कार. झाकरिया.
नमस्कार.
काय म्हणा, मराठीत सांगा म्हणा दादा तुमचं.
झाकरियाचे ते.
झाकरिया.
झाकरियाचे.
दादा, तुमचं नाव काय आहे ते आम्हाला कळेना, झाकऱ्या बोलले.
मराठीत सांगा म्हणा.
मराठीत सांगा मला, नाही कळणार.
काय नाव म्हणली? जखरिया नाव आहे नड्डे ते.
झाकरिया.
जखरिया खान अहो.
झकरिया.
जखरिया या पाय पिसार तोंडाची या पाय. जखरिया.
जोकर.
जखरिया.
जखरिया.
जकरिया.
जखरिया दादा.
अल्ला काय म्हणतात रे? काय म्हणतात काय?
दादा, जखरिया दादा आहे का?
होय.
सलाम दादा.
सलाम.
सलाम मालिको.
एका हाताने
लाईव्हवर आल्याबद्दल, लाईक केल्याबद्दल.
ते एका हाताने करतात, दोन्ही हाताने.
ते हसा लागले, काय काय नाव म्हणा लागले तुम्ही ते.
अहो दादा, मला नावच नाही कळालं.
सॉरी म्हणा दादा.
सॉरी दादा, राग मानू नका.
घ्या आता नाव. झकरिया दादा नमस्कार.
मला नावच नाही पाहिजे.
जकरिया.
नाही, ते नावच नाही येणार मग.
खालचं काय?
मग काही जाईल ना मग आपलं.
ओके.
म्हणते बिचारा समजदार आहे. खालचं काय?
कोई बात नहीं, हिंदी हवा बेचारा.
हा दादा, नावच नाही येणार पण मग काय करावं? मला हिंदीमध्ये येणार नाही दादा, मला मराठी समजती.
अभिनंदन म्हणा.
अभिनंदन.
मॉनिटाईज झालं.
माझं चॅनल मॉनिटाईज झालं. आपलं दादा मोनिटाईज झालं तुमच्या आशीर्वादानं. तुमचा आशीर्वाद असाच पाठीशी राहू द्या गरीब बहिणीच्या.
बापा.
भावाचा आशीर्वाद पाहिजेत बहिणीच्या पाठीशी.
चला मग म्हणा, भेटू संध्याकाळी. आता थोडीशी घेतली लाईव्ह.
हां दादा, मी थोडी लाईव्ह घेतली. मी घराकडे चालली, माझ्या मुलीच्या इकडं आहे. मोनिटायझर झालं तर तिने इथं काम केलं आणि मग थोडी मी लाईव्ह घेतलेली आहे माझ्या बहीण भावांना
अभिनंदन देण्यासाठी.
अभिनंदन देण्यासाठी.
तुम्हाला खुश खबर सांगण्या
तुम्हाला खुश खबर सांगण्यासाठी माझ्या बहिणीला, भावाला. आता मी घराकडे चालली आहे. आता संध्याकाळी भेटूया.
घरी लाईव्ह घेऊ.
हा, घरी लाईव्ह. बाय बाय, संध्याकाळी भेटू.
बाबा होते.